अ, काल जे बांगलादेशी बारा बांगलादेशीयांना अटक करण्यात आली M I D C Akkalkot M I D C मध्ये, या संदर्भात आज अ, पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन दिलं की ही बारापेक्षा अधिक संख्या असेल की या बाबतीत एम I D C मध्ये असेल किंवा अन्य ठिकाणी जे कामगार आहेत त्यांची चौकशी करण्यात यावी आणि जी चौकशी करण्यात येईल की बांगलादेशी आढळले तर त्या संदर्भात कारवाई व्हावी. कारण गेले अनेक दिवस झाला आम्ही अ, अशा पद्धतीची मागणी करत होतो. लोकसभेच्या वेळेस पण असा विषय झाला होता की भोगावमध्ये काही बांगलादेशीय अ, बांगलादेशियांची मतदार यादीत नावं आली होती, त्या संदर्भातही आम्ही तक्रार केली होती. आणि या सगळ्याच्या अनुषंगाने आज आम्ही पोलीस आयुक्तांना भेटायला आलो होतो की या सगळ्या कारवाईबद्दल अ, त्यांचं अभिनंदनही केलं आणि ही बारापेक्षा जास्त संख्या आहे तर ही संख्या आपण अ, एक आयडेंटिफाय करावी यासाठी आमची काही मदत लागली तर आम्ही करायला तयार आहे. आणि अ, या सगळ्या संदर्भात आम्ही आजचं निवेदन त्यांना दिलं.
बनावट आधार कार्ड करून ते राहत होते इथे सोलापुरात.
त्या संदर्भात आम्ही आमच्या निवेदनात उल्लेख केला की त्यांना जे बनावट आधार कार्ड असतील, पॅन कार्ड असतील, ती कुठल्या एजन्सीनी त्यांना पुरवलं किंवा त्यांना इथपर्यंत कोणी आणलं सोलापुरात, या सगळ्याची सखोल चौकशी व्हावी आणि या सगळ्या संदर्भात कारवाई व्हावी एवढीच आमची मागणी आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.